करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
त्याच्या आता मोदी साहेबांनी आणलंय, जे गरीब आहेत, गरीब त्याच्यामध्ये 300 युनिट पर्यंत वीज वापरणाऱ्यांना मोफत वीज, 80 कोटी गरिबांना मोफत धान्य, राशन. एकही माझा भारतातला गरीब माणूस उपाशी पोटी झोपता कामा नये. मित्रांनो, तुमच्या माझ्या भागामध्ये इकडे जास्त ऊसाची शेती आहे. मी आज राहुलकडं तर त्याच्या घरी गेलो होतो. कालच्या फर्स्ट क्लास मला जेवण दिलं आज. काय तुझं लग्न ठरून किती वर्ष झाली, आज जेवण दिलं तुला. असलंय बघा. हा, आज तिने बोलवलं नाही तर कसं यायचं? ये मला जेवायला ये. जेवायला काय रे? त्याच्यामध्ये मी काय सांगतो की त्या संदर्भामध्ये आम्हाला तो भाग गमतीचा आहे. शेवटी आपण माणुसकी एकमेकाशी सांभाळत असतो. बाबांनो, या संदर्भात केंद्राचा निधी आला पाहिजे. मगाशी राहुल.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.